मोतीबिंदूचे प्रमाण वाढले आहे. पूर्वी 60-70 वर्षाच्या नागरिकांना मोतीबिंदू व्हायचा, आता 50 वर्षाच्या व्यक्तींना देखील हा आजार होतो. या आजाराच्या शस्त्रक्रियांचे उद्दिष्ट आणि त्यासाठी देण्यात येणाऱ्या निधीत वाढ करण्याची गरज आहे. वर्धा येथे आयोजित या शिबिरातून मोतीबिंदूच्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आयोजित केलेल्या अशा शिबिरातून सामाजिक बांधिलकी जपण्याचे कामे केले जातात, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. येथील चरखा सभागृहात आयोजित मोतीबिंदू विरहित वर्धा अभियानाचे जिल्हास्तरीय उद्घाटन उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमात समृद्ध व जलसंधारण मंत्री संजय राठोड, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, आमदार राजेश बकाने, भंडाराचे आमदार नरेंद्र भोंडेकर, प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, जिल्हाधिकारी वान्मती सी, मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमन आदी उपस्थित होते.
त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि हे शिबिर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्याचं औचित्य साधून या ठिकाणी केलं होतं. खरं म्हणजे एक विजनरी आणि अभ्यासू मुख्यमंत्री म्हणून ते काम करतायत आणि म्हणून मी पंकज भोयरचं अभिनंदन करतो. अजितदादा पवार यांचे आज वाढदिवस आहे, त्यांनाही मी शुभेच्छा फोनवर दिल्यात. अजितदादा देखील अतिशय शिस्तीने काम करणारे आमचे उपमुख्यमंत्री आहेत. वेळेवर खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत वेळ पाळणारे आणि वेळेवर उपलब्ध होणारे, अतिशय शिस्तबद्ध असं काम करणारे अजितदादा यांचाही वाढदिवस आज, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना पण शुभेच्छा देतो. तुमचे पण डोळे वगैरे काय तपासायचे असतील तर तपासून घ्या.